रामकृष्ण हरे. राम रामेति राम भद्रेति रामचंद्रेति स्मरन नरो न लिप्यते पापैर मुक्ती भुक्तिंच विंद्यती. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सज्जनो, आज सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस. प्रभू रामचंद्र अयोध्येच्या आसनस्थ होत आहेत, विराजमान होत आहेत आणि म्हणून जिकडे तिकडे आनंदी आनंदगडे अयोध्या सजलेली आहे आणि जगभर भाविकांच्या भावना उत्तुंग शिखराला गेलेल्या आहेत. संत महात्मे प्रभू रामचंद्रासंबंधी काय म्हणतात ते बघूया. आजचा व्हिडिओ आहे झाले राम राज्य. आज खऱ्या अर्थाने रामराज्य झाले आपल्यासाठी. आज जो आपला आनंद होतो आहे, तेव्हा केव्हा राम राज्य सनस्थ झाले असतील अयोध्येमध्ये, तेव्हाचा जो आनंद असेल तो आनंद उपभोगायला आपण नव्हतो, पण आजचा जो आनंद आहे सिंहासनस्थ होत असताना तो आनंद मात्र त्याला उपमा नाही. तुकाराम महाराजांच्याच अभंगामधून बघूया आपण काय आहे ते. राम राजीव लोचन, रामाचं वर्णन करताना म्हणतात, सुरुवात अशी अभंगाची, राम जानकी जीवन योगी यांचे निज स्थान, योगी यांचे निज ध्यान, राम राजीव लोचन तो का चरण वंदितो नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले. असा जो राम की ज्याचं नाम चांगलं आहे, ज्याच्या नामाने शिळा तरल्या, ऐसा नामाचा महिमा झाली बोलण्याची सीमा, ऐसा नामाचा महिमा. नाम जपले वाल्मिकाने फुटली टोन प्याला पाने. आणि तुकोबाराय रामराज्याचं वर्णन करताना काय म्हणतात बघा. आजचा दिवस तितक्याच आनंदाचा आहे. झाले रामराज्य काय उणे आम्हासे, धरणी धरी पीक गाये ओळल्या म्हैसे, झाले रामराज्य काय उणे आम्हासे. राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये. दळिता कांडिता जेविता गे बाईये, राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये. तुका म्हणे रामे सुख दिदले आपुले. तया जन्म मरणा येणे जाणे खुंटले, राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये. दळिता कांडिता जेविता गे बाये. रामराज्याचं वर्णन तुकाराम महाराज अभंगात करतात. झाले रामराज्य काय उणे आम्हासी, अशी सगळी अयोध्या निवासी जनता म्हणू लागली जेव्हा प्रभू रामचंद्र राज्यासनावर आसनस्थ झाले. आणि मग त्यावरच रामराज्याचं वर्णन किती संकल्पना भारी आहे बघा. धरणी धरी पीक, धरणी सुजलाम सुफलाम झाली. गाये ओळल्या म्हैशी, दुष्काळात सुद्धा गायी आणि म्हशी दूध देऊ लागल्या. राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये. आम्ही रामनाम वेळोवेळा गाऊ, नुसतं वेळोवेळा गाऊ नाही. दळिता कांडिता जेविता गे बाईये, राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये. तुकाराम महाराजाला असं म्हणायचं आहे की राम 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 इतकं आम्ही की आमचं काम करतानाही आम्ही राम नाम घेत होतो. काय काम? दळितांना, कांडताना, जेवताना राम जिथे जिथे संधी सापडेल, पोकळी निर्माण होईल, तिथे तिथे आम्ही ती जागा राम प्रभूच्या नावाने भरून काढीत असो. कामामध्ये काम, असा एक अभंग आहे तुकाराम महाराजांचा. काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. काय अभंग आहेत महाराजांचे. म्हणजे कर्मयोगाला सुद्धा किती महत्त्व दिले संतांनी बघा. नुसत्या रामाच्या नामामध्ये, नुसत्या रामाच्या पूजनात भजनात याच्यामध्ये पूर्ण वेळ घालवायचा, अखंड वेळ घालवायचा, हे संतांना कधी मान्य झालं नाही. तर सगळं काम करत असताना, कर्मयोग आपापले विहित कर्म करत असताना रामनामाला कधी फाटा द्यायचा नाही, असं महाराजांचं म्हणणं आहे की त्या रामराज्यामध्ये स्वप्ने हे दुःख कोणी न देखे डोळा. रामराज्यामध्ये स्वप्नात सुद्धा कोणालाही दुःख होत नसायचं.
नामाच्या गजरे भय सुटले कळी काळा, राम वेळो वेळा आम्ही गाऊ होवे. तुका म्हणे रामे सुख दिदले आपुले. रामाने आम्हाला सुख दिलं. राम हा आमचा आत्मा राम आहे. राम हा सर्व कामातला आनंद देणारा आमचा राम आहे. भवश्रम घालवणारा हा राम आहे. सुख दिदले आपुले. जर भक्ताला जन्ममरण नको असेल, मुक्ती हवी असेल, तरी महाराज पुढे म्हणतात, तया जन्म मरणा जाणे येणे खुंटले. जन्म आणि मृत्यूच्या पलीकडे राम तुम्हाला घेऊन जाणार. तुम्ही भवसागरात असणारा भवनौका तरुण नेणार. असा जो प्रभू रामचंद्र आज अयोध्येमध्ये जिकडे तिकडे विश्वभर आनंदी आनंद होत आहे. प्रभू रामचंद्राची आसनस्थ प्रतिष्ठापना होत आहे. त्यानिमित्ताने प्रभू रामचंद्राला आणि अयोध्यात जमलेल्या सर्व भाविकांना मनापासून अंतःकरणपूर्वक शतशः दंडवत. रामकृष्ण हरी.